मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या पालघर दौऱ्यावर आता पावसाचं सावट बघायला मिळत आहे. पालघरमध्ये मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. फडणवीस यांचा दौरा असलेल्या मनोरमध्ये पावसाची दमदार बॅटिंग बघायला मिळते. शाळेच्या विद्यार्थी प्रवेशा ठिकाणी येथे सुद्धा पाणीच पाणी साचलाय आणि शाळेच्या आवारात तयार केलेला मंडप पावसामुळे अपूर्ण अवस्थेत बघायला मिळतोय. हे दृश्य आपण बघतोय पालघरमधली. आज खरं तर devendrafadnavis यांचा पालघर दौरा होता, मात्र खरं तर कालपासून काल रात्रीपासूनच पालघरमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा आजचा पालघर दौरा होतो का हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल. सोबतच हे शाळेच्या बाहेरचे दृश्य आहे ज्या ठिकाणी मंडप खरं तर उभारण्यात आलेला होता. आज शाळेचा पहिला दिवस, मात्र त्या ठिकाणी सुद्धा या पावसाचं सावट बघायला मिळत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत,
आपण जर बघितलं असेल तर आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि शाळेच्या पहिल्या दिवस दिवशी सगळे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, ते शाळेमध्ये जाणार आहेत, विद्यार्थ्यांचं स्वागत करणार आहेत. मात्र आज devendrafadnavis Palghar जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. पालघर जिल्ह्यातील एका शाळेला ते भेट देऊन तिथल्या विद्यार्थ्यांचं स्वागत करणार आहेत. मात्र आपण जर बघितलं असेल तर सकाळपासूनच पालघर जिल्ह्यामध्ये पाऊस मुसळधार पडतोय आणि ज्या ठिकाणी मुख्यमंत्री जाणार आहेत त्या ठिकाणी देखील पाणी साचलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. मात्र सकाळपासूनच पालघर जिल्हा असेल, वसई असेल, विरार असेल, नालासोपारा असेल, पालघरचा पूर्ण पट्टा जो आहे तो सकाळपासून पाऊस पडतोय. त्यामुळे मुख्यमंत्री आता या कार्यक्रमाला उपस्थित राहणार उपस्थित राहणार का हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच नक्कीच सुशांत, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.